डोंबिवलीच्या स्वागत यात्रेला मराठी अभिनेत्यांची वर्णी. स्वागत यात्रेच्या जल्लोषात डोंबिवलीकर मंत्रमुग्ध झाले. हिंदू संस्कृतीच्या नववर्ष आरंभला डोंबिवली शहरात अनेक वर्षापासून स्वागत यात्रेचे प्रणेते आबासाहेब पटवारी यांच्या मार्गदर्शनातून काढली जाते. गुढीपाडवा सणाला श्रीगणेश मंदिर संस्थानमधून गणेशाची मनोभावे पूजा अर्चना करून बापाचे विधिवत दर्शन घेऊन नववर्ष स्वागत यात्रेला सुरुवात केली जाते. डोंबिवलीचे स्थानिक कार्यसम्राट आमदार कोकण सुपुत्र रवींद्र चव्हाण यांच्या विशेष पुढाकाराने तसेच कल्याण लोकसभाचे कार्यसम्राट खासदार श्रीकांत एकनाथ शिंदे यांचे विशेष सहकार्य असून त्यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. अशा दोन राजकीय नेत्यांचा डोंबिवलीकरांना आधार असल्याने डोंबिवली शहराच्या विकास कार्याची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दररोज चर्चा सुरू आहे. या स्वागत यात्रेत हिंदू परंपरानुसार विवाहित महिला व तरुणी वर्ग साडी नेसून साजरा करत आले आहेत. यंदाच्या स्वागत यात्रेत मराठी फिल्म आता थांबायचे नाहीचे अभिनेत्री व अभिनेता भारत जाधव, सिद्धार्थ जाधव, आशुतोष गोवारीकर, ओम भूतकर, प्राजक्ता हनमघर, किरण खोजे यांनी डोंबिवलीच्या स्वागत यात्रेत सहभाग घेऊन डोंबिवलीकरांना मराठी चैत्र महिन्याच्या नव वर्षाला प्रत्यक्ष भेट.
नववर्ष स्वागत यात्रा गुढीपाडव्यानिमित्त सुरू असते, ही जगभरात प्रसिद्ध आहे. आज सुद्धा तुम्ही अभिनेते म्हणून इथे आज डोंबिवलीत नववर्ष स्वागत यात्रा पाहतात, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप बरं वाटतंय. एक तर माहोलच सगळा मराठीमय असल्यामुळे ना एक अभिमान वाटतो या गोष्टीचा. आणि सगळ्या ते नटून तटून ते आलेत, ते बघणं पण आजकाल ते खूप दुर्मिळ झालंय, पण हे पाहायला मिळतं त्याचा आनंद जास्त वाटतो.
तुम्ही अभिनेते नेहमीच दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने अनेक अभिनेते डोंबिवलीतच असते, ती जगभरात सुद्धा असते, दुबईला सुद्धा असते, अमेरिकेला सुद्धा असते, पण डोंबिवलीचं महत्व एक वेगळं असतं.
ऑफकोर्स आहे, जो आमचा तिकडचा सगळा लालबाग, परळ, गिरगावचा ऑडियन्स सगळे इकडे आल्यामुळे ती जी मातीतली जाण आहे ती इथे आहेच, नक्कीच आहे, तो आनंद नक्कीच आहे.
कधीतरी या डोंबिवलीच्या नवस्वागत यात्रेचा उल्लेख आपल्या चित्रपटामध्ये कधी करणार आहात का?
<laughs> बघूया तशी वेळ आणि सिच्युएशन यायला, पण नक्कीच अभिमानास्पद गोष्ट आहे.
डोंबिवली शहराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अरे नेहमीच मी इथे किती शो केलेत नाटकांचे, माझ्या नशिबाने इथे प्रयोग जास्त सगळे हाऊसफुल होतातच. आणखीन काय वेगळं असेल, लोक नाट्यरसिक आहेत, चित्रपट रसिक आहेत आणि कल्चरशी जॉईंट आहेत, त्यामुळे नक्कीच मला अभिमान वाटतो याचा.
डोंबिवलीवर डोंबिवली पास हा चित्रपट आलेला, ह्या गुढीपाडव्याने जगप्रसिद्ध असलेली नवस्वागत यात्रेवर सुद्धा एक चित्रपट येण्याची शक्यता आहे किंवा तुम्ही एक मराठी माणूस हा चित्रपट काढावा?
हां. नाही, ऑफकोर्स मला नेहमी असं वाटतं की मी डोंबिवलीला खूप वर्ष येत राहिलोय, कारण माझे नातलग इथे राहतात. पण असं फिल्म प्रमोशनसाठी पहिल्यांदा आलोय, त्यामुळे मला या गुढीपाडव्याच्या दिवशी इथे येणं आणि इथे डोंबिवलीकरांबरोबर साजरा करणं हे मला वाटतं खूप आनंदाची गोष्ट आहे.
ते या संपूर्ण कलाकार टीमचं मी शिवसेना डोंबिवलीमध्ये
सर, तुम्ही एक लगान चित्रपट
आता थांबायचं नाही.
हार्दिक स्वागत करतो.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आपण, काय नेमकी चर्चा झाली? खासदार शिंदेची भेट घेतली आपण, नेमकी काय चर्चा झाली?
चर्चा नाही, त्यांची जी एक सिनेमाबद्दल त्यांचं प्रेम, रंगभूमीबद्दल त्यांचं प्रेम आणि कशा प्रकारे त्यांनी अजूनही ते इन टच आहेत सिनेमा या माध्यमाबरोबर, पण बऱ्याच दुसऱ्या राजनैतिक माध्यमांबरोबर ते कसे टचमध्ये आहेत त्याची एक ओळख झाली.
आमच्या डोंबिवलीबद्दल काय सांगाल?
आउटस्टँडिंग. डोंबिवलीमध्ये माझं येणं नेहमी बरीच वर्ष होत आहे, कारण माझे नातलग इथे राहतात आणि पण आज असं मी नेहमी ऐकून होतो गुढीपाडवाचा इथे कसा साजरा होतो, आज पहिल्यांदा मला हा एक संधी मिळाली आणि बहारदार आहे.
काय सांगाल तुम्ही डोंबिवलीमध्ये स्वागत यात्रेमध्ये सहभागी झालेला आहात? ही जगप्रसिद्ध अशी जी स्वागत यात्रा आहे, अगदी दुबई अमेरिकेमध्ये सुद्धा झालेली आहे, तुम्हाला कसं वाटतंय?
मराठी नाटक, मराठी सिनेमा, मराठी माणसावर प्रचंड प्रेम करणारे हे शहर आहे ही आणि खूप बरं वाटतं. ह्यावर्षी प्रत्येक वेळेला कुठल्या ना कुठल्या कारणाने डोंबिवलीशी नातं जोडलं जातं, सिनेमाच्या प्रमोशनसाठी असेल, नाटकाच्या प्रमोशनसाठी असेल. आज आपल्या आपल्या नवीन वर्षात स्वागत आणि नवीन सिनेमाचं काय बोलूया, पहिली झलक ही डोंबिवलीकरांसाठी आहे, त्यामुळे कलाकार म्हणून आनंद आहे.
पुण्याचा मुळशी पॅटर्न तुम्ही चित्रपट केला, प्रचंड गाजला. डोंबिवलीवर एखादा तुम्ही गेला खूप गाजला, तसं डोंबिवलीवर या स्वागत यात्रेविषयी चित्रपट आला तर तुम्हाला आवडेल का काम करायला?
100% आवडेल. डोंबिवलीमध्ये मी पूर्वी काही नाटकांचे प्रयोग केले, खूप चांगला अनुभव आहे, रसिक प्रेक्षक आहे तिथे, मला नक्की आवडेल.
डोंबिवलीचं काही वेगळं नातं आहे का तुमचं?
हो, मी काही प्रयोग केलेत, पण अजून असं नातं तयार होण्यासारखी तितकी भेट झाली नाही. पण भेट होत राहिली तर इथे रसिक प्रेक्षक इतके आहेत, प्रेम करणारी माणसं इतकी आहेत की नक्की नातं लवकरच तयार होईल.